ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गोकुळच्या सभेत गोंधळ, याला उत्तर नाही पळपुटेपणा म्हणतात, शौमिका महाडिक कडाडल्या. कोल्हापूर जिल्हा दूध संघ अर्थात गोकुळची त्रेसष्टवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. अपेक्षेप्रमाणे या सभेत गोंधळ झालाच. या सभेवेळी गोकुळचे नवे अध्यक्ष नवीद मुश्रीफ, हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील देखील उपस्थित होते. या सभेत संचालिका शौमिका महाडिक काय बोलणार यांच्याकडे सर्वांचं लक्ष होतं. गोकुळच्या संचालिका म्हणून त्यांनी स्टेजवर खुर्ची लावण्यात आली होती, मात्र त्यांनी खाली सभासदांमध्येच बसणं पसंत केलं.
शौमिका महाडिक यांनी सर्वसाधारण सभा सुरू असताना विषय क्रमांक नऊला विरोध दर्शवला. त्यांनी सभासद संख्या एकवीस वरून पंचवीस वर नेण्याचं कारण काय हे सभासदांना सांगणं अपेक्षित आहे. मात्र त्यांच्याकडून उत्तर मिळत नाहीये. हे निव्वळ राजकीय सोय आहे असा माझा त्यांच्यावर आरोप आहे, असंही शौमिका महाडिक म्हणाल्या. मात्र शौमिका महाडिक बोलण्यासाठी उभे राहिल्यानंतर थोड्या वेळातच गोंधळ सुरू झाला. यावेळी शौमिका महाडिक यांनी प्रश्न विचारताच माईक बंद केल्याची तक्रार उपस्थित माध्यम प्रतिनिधींकडे केली. यावेळी स्टेजवरून तुमच्या लोकांना गोंधळ बंद करायला सांगा असं सांगण्यात आलं. त्यावर शौमिका महाडिक यांनी कोणीही धक्काबुक्की केलेली नाही, कोणी घोषणाबाजी केलेली नाही असं म्हणत विचारलेल्या प्रश्नांची उत्तर देण्याची मागणी केली. यावेळी उत्तर मिळत नाही असं दिसल्यावर हा पळपुटेपणा आहे असं उद्गार देखील काढले. मला माझ्या प्रश्नांची उत्तरे लेखी अजून पोचली नाहीत असा आरोप देखील केला.